करूया. त्यासाठी प्रथम आपण दोन मिनिटं त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी उभं राहू. गैर सावधान. ज्या काश्मीरमध्ये आज आपण सोशल मीडियावर बघतोय, अगदी निंदनीय प्रकारे हल्ला करण्यात आला व पर्यटकांना ठार मारण्यात आलं. आज आपण सोशल मीडियात बघतोय की अगदी जात धर्म विचारून त्यांना गोळ्या घालण्यात आल्या, परंतु त्या हल्ल्यात काही हिंदू पर्यटकांना वाचवण्यासाठी मी तर असं म्हणतोय की हिंदू मेला काय मुसलमान मेला ह्याच्यापेक्षा कोणती माणूस मेला याचं दुःख आपल्याला फार आहे. आणि त्या हल्ल्यात विदेशी दोन पर्यटक, ख्रिश्चन समाजाचे दोन पर्यटक, मुस्लिम समाजाचे दोन स्थानिक जे ते कॅब चालक म्हणून काम करतात ते सर्व शहीद झालेले आहेत व तीनशे सत्तर कलम हटवून आपल्या नावाचा डंगोरा या मोदी सरकारने चालू केलेला आहे. व माझा मूळचा प्रश्न आहे की तिथे एवढं दोन हजार पर्यटक असताना कुठल्याही पद्धतीची तिथं संरक्षण व्यवस्था नव्हती आणि ह्या हल्ल्याचा खरा सूत्रधार त्यांनी लवकरात लवकर पकडावा. फक्त धर्माच्या नावाखाली आणि पाकिस्तानवर शिव्या घालून आपली राजकीय पोळी कोण बांधू.